नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज थोडं आज आगळ्या वेगळ्या विषयामध्ये आम्ही नेहमीप्रमाणे आलो आहोत. माझ्यासोबत आहेत वसंत एकनाथराव वडजे हळदोकर, जे कर्मचारी आहेत, थोडंसं 66% अपंग आहेत. त्यांना पायाने असं काही काम करता येत नाही, पण जिद्दी असल्यावर काही करता येते म्हणल्यासारखं त्यांनी स्वतः गाडी चालवतात. पहिले त्याच्याकडे स्कूटी होती. तर थोडंसं आपण जाणून घेऊया की नेमकं म्हणजे गाडीमध्ये काय फॅसिलिटी आहे की त्यांना ब्रेक वगैरे, गिअर वगैरे म्हणजे काही उपयोग न करता गाडी चालवता येते. नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्याकडं पहिले स्कूटी होती.
हो.
त्याच्यानंतर आता आपण थेट कार घेतलात.
बरोबर.
तर सगळ्यात पहिले तर आपल्या जिद्दीला सलाम. आता थोडंसं आम्हाला आज आमच्या टीमला थोडी माहिती पाहिजे की तुमची गाडीचं फॅसिलिटी काय काय आहे बुवा.
या गाडीमध्ये सर्वप्रथम ॲडॅप्टर बनवून घेतलं. म्हणजे गव्हर्मेंट हे आपल्याला हँडिकॅप असल्यामुळं गाडी चालवण्याला परवानगी देत नाही आणि महाराष्ट्र शासनाची किंवा केंद्र शासनाची एक स्कीम आहे. या गाडीमध्ये हे गेअर आहे. ऑटोमॅटिक गेअरची गाडी घेतल्यानंतर याच्यामध्ये ॲडॅप्टर बनवून देतात, हे जे की ऑथराईज आहे, सर्टिफिकेट ऑथराईज आहे. आणि याच्यामध्ये क्लच नाही, ब्रेक आणि एक्सलेटरच आहे. ह्या जे दंड्यानं खाली जर केलं तर ब्रेक होत आहे गाडी आणि यानं वर केलं तर एक्सलेटर होतं. तर अशी ही बनवून घ्यायचे वेगळे चार्जेस देऊन शोरूमवाले बनवून देतात. सर्वप्रथम आपल्याला ऑनलाईन हे फॅसिलिटीसाठी करावं लागतं आणि याच्यामध्ये आपल्याला अनेक सुविधा भेटतात, जसे की RTOमध्ये RTO माफ आहे गाडीचा. किती अमाऊंट असली त्या गाडीच्या फॅसिलिटीनुसार RTO जेवढा काही राहील तेवढा हे माफ राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इन्शुरन्समध्ये सूट आहे आणि जे काही GST लागतो गव्हर्मेंटचा ते पण याच्यामध्ये 20% माफ आहे GSTमध्ये. तर अशा अनेक सुविधा आहेत. आणि RTOला गेल्यानंतर आपल्याला लायसन्स या सर्टिफिकेटनुसार आणि हे जे बनवलेलं आहे आपण ऑथराईज केलेलं हे अडॅप्टर, तरच आपल्याला लायसन इश्यू होतं, नाहीतर हँडिकॅपला अदरवाईज लायसन इश्यू होत नाही. अशा ह्या फॅसिलिटी आहेत.
बरं सर, आता तुम्ही अपंग असल्यामुळे तुम्हाला म्हणजे पायाने काहीच प्रकार करता येत नाही. तर तुमच्या आम्ही बघा आता पाहत आहोत, म्हणजे ऑलरेडी ऑप्शन पण आहे या ठिकाणी गिअर दाबण्यासाठी किंवा म्हणजे गिअर तर नाही, तो मला वाटतं एक्सलेटर आणि ब्रेकचा आहे.
हो. एक्सलेटर. हो.
तर पण तुम्ही पाय जास्त वर्किंग न करत असल्यामुळे तुम्ही फक्त हाताने वापरता, बरोबर आहे?
हो.
हां, तर थोडंसं अजून एक वेळेस आम्हाला दाखवा की आता तुम्हाला स्पीड वाढवायची असेल तर काय करायचं?
आता आपल्याला स्पीड, ही स्पीड आहे आपली 46 वर चालू आहे.
46, 44 आहे.
आता हे मी हे करायला आता वर जसं वर केलं तशी आपली स्पीड वाढायली बघा, तुम्ही बघू शकता आता.
हां हां हां
हा, उगा एका बोटाचा टच करणं महत्वाचं आहे.
फक्त एका बोटाने टच करायचं आहे.
तर आता स्पीड झाली आपली 60 वर, 60, 63.
ओके, समोर एखादं वाहन आलेलं आहे तर?
समोर आता ही गाडी आली तर आपल्याला हे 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 जे आहे ह्यालाच पुश, खाली जर आपण पुश केलं तर आपली स्पीड कमी होते.
म्हणजे ब्रेकचं काम करत आहे.
ब्रेकचं काम करत आहे. आणि जर याच्यात कधी काही प्रॉब्लेम आला तर आपल्याला या दोन पायांनी पण एक्सलेटर आणि ब्रेक करता येतं. खालचे हे आता पायात सोडून आपण याचं सोडून हाताचं सोडून
हा, तुम्ही अपंग असल्यामुळे तुमचे पाय आहेत ते पाहिजे तसं वर्किंग करत नाहीत. खरंच खूप फॅसिलिटी आहे बघा. आणि डेअरिंग केली, थोडंसं डेअरिंग केलं तर बऱ्याच गोष्टी आहेत. तर बरेच सर, आता बरेच लोक आहेत पहा की म्हणजे सर्व काही आहेत, हात पाय आहेत, काम करतात, आपण गाडी चालवण्याला घाबरतात. तुम्ही अपंग आहेत तर खूप म्हणजे तुम्ही डेअरिंग केली आणि मला वाटतं बरंच रोज अपडाऊन करता नांदेड विशेष म्हणजे, तर काय सांगणार बरं?
नाही, आपल्यात जर जिद्द असेल तर सर्व काही शक्य आहे. आपण जर मनावर घेतलं तर आपण काहीही करू शकतो. सर्वप्रथम मला हे गाडी चालवायला कोणी काही शिकवलं नाही. एक मी आमच्या मित्राकडे गेलो आणि म्हटलं की बाबा मला गाडी चालवून बघायची. तर त्या गाडीमध्ये गेअर होते, हे प्लस पायानं इकडे इकडे व्हायचं, सगळं काही करावं लागायचं. त्याच्यामुळं मला गाडी चालवता येते की नाही असा एक प्रश्न निर्माण झाला आणि मी त्याच दिवशी ठरवलं की गाडी आपल्याला शिकायचीच, काहीही झालं तर. आणि त्या निश्चय घेतला की आपण गाडी शिकू. त्यावेळेसच ठाम निर्णय घेतला की आपल्याला गाडी शिकायची, म्हणून आपण गाडी शिकण्याचा प्रयत्न केला आणि याच्यावर यशस्वी झाले आपण. गाडी आता मी कुठेही कितीही चालवू शकतो.
बरं, हे जे आता तुम्ही माहिती सांगितली की ऑनलाईन वगैरे करावं लागतं, तर थोडं अजून थोडक्यात प्रोसेस सांगता येईल का?
गव्हर्नमेंटची एक साईट आहे, तर त्या साईटवर गेल्यानंतर आपण यूट्यूबला बी सर्च करू शकतो किंवा हँडिकॅपला गाडी घेण्यासाठी काय काय प्रोसिजर करावं लागते, तर तिथं तुम्हाला सगळी काही लिंक वगैरे येऊन जाईल. तर तिथं ऑनलाईन तुम्ही सर्टिफाईड किट वगैरे दिलं तर तिथं एक महिना लागतो त्या सर्टिफिकेटला यायला. तर त्यावेळेस मग तुम्हाला सगळं हे भेटते, त्याची सुविधा भेटते RTOची वगैरे, जे काही सूट आहे तुम्हाला गाडी घ्यायची तर त्याच्यामध्ये तुम्हाला सूट भेटून जाते. तर ते सर्टिफिकेट दिल्यानंतर शोरूमवाल्याला दिलं तर ते शोरूमवाले सगळं काही करून देते. मग आपल्याला एक नंतर अजून हे किट बसवायला एक त्यांना एक्स्ट्रा चार्जेस लागतात 20-25 हजार रुपये. तर ते शोरूमवाले करून देतात आणि सर्टिफिकेट देतात. तर त्याच्यानंतर आपल्याला सर्टिफिकेट भेटून RTOला जायचं, ते आपल्याला पूर्ण लायसन वगैरे इश्यू करून देतात.
साऊंड सिस्टम पण आहे पहा, सरांनी अगदी बोटावर सर्व ठेवलेलं आहे.
हो, सगळं आहे.
कारण त्यांनी पाये थोडंसं काम करत नसल्यामुळं पाहूया साऊंड सिस्टमची थोडंसं.
हे काय सगळं आहे एकाच ह्याच्यात. वर ते सगळे हे टॉपचं मॉडेल आहे ऑटोमॅटिकचं, निवास i20, त्याच्यामध्ये सगळं काही आलेलं आहे. आणि आपण दुसरी कोणतीही गाडी घेतली ही सोडून तरी पण ते बनवून देतात त्याच्यामध्ये सगळं हे किट्स.
आरामशीर 50ची स्पीड आहे बघा, तुम्ही पाहत आहात. थोडंसं स्पीड वाढून पाहूया.
आता आपल्या रेग्युलर सारखी गाडी सर चालवत आहेत, फक्त पायानी ब्रेक वगैरे दाबतो किंवा एक्सिलेटर देतो, त्या ठिकाणी सरांनी हातावर सर्व कंट्रोलिंग ठेवलेली आहे. तुम्ही पाहत आहात. आणि गाडी पण टॉपचं मॉडेल आहे, कंडिशन पण खूप चांगली आहे. छंद करायचा असेल तर खरंच काही होऊ शकतं, मनामध्ये जिद्द पाहिजे. याप्रमाणे सरांनी गाडी पण तशीच ठेवलेली आहे, वर्किंग पण तसंच करतात. तुम्ही पाहता बघा, 70ची स्पीड आहे. धन्यवाद सर. आपण खरंच 66% दिव्यांग असून देखील एवढं म्हणजे व्यवस्थित गाडी चालवता, स्कूटी चालवता. नक्कीच आपल्या या व्हिडिओद्वारे आम्ही आमच्या चॅनलद्वारे हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि जे काही दिव्यांग असतील किंवा कुठेतरी घाबरत असतील गाडी चालवण्यासाठी किंवा कुठेतरी माहिती त्यांना पूर्णपणे नसेल, त्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि या ठिकाणी थांबतो. आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, आमच्या पेजला लाईक करा. धन्यवाद.